बाजीगर ओ बाजीगर. हाय आई.
मी तुझ्याकडेच येत होते.
का, सगळं ठीक आहे ना?
डिनर तयार झालेलं आहे, तू जाऊन त्यांना घेऊन ये.
ओके.
नाहीतर असं करूयात, सोनालीला सांगू बोलवायला.
काहीही बोलतेस आई. सोनालीला पाठव. गौतम अंकल काय म्हणतील की बघा मोलकरणीला पाठवलं. मीच स्वतः जाते. तू डायनिंग रूममध्ये जाऊन बघ की सगळं काही ठीक आहे की नाही. एक मिनिट, मी पण येते. 8:30 वाजायला अजून 1-2 मिनिटं आहेत.
तूच जा श्यामली, माझी तब्येत आज परत बिघडतीये, डोकं प्रचंड दुखतंय. अर्धा तास झाला सोनाली चेपत होती डोकं.
आई, कळत नाही तू स्वतःची काय अवस्था करतेस. बाबांनी हजार वेळा सांगितलं तरी डॉक्टरकडे का जात नाहीस?
जर त्यांना एवढीच काळजी आहे, स्वतः का नाही नेत मला डॉक्टरकडे?
ओ हो आई, हा काय लहान मुलींसारखा हट्ट आहे. मी किती वेळा सांगितलंय तुला की मी तुझ्या बरोबर येते. तू ऐकशील तेव्हा ना. तू पण नाही अवघड आहेस.
अरे बाबा, एक गोळी खाल्ली तरी खूप बरं वाटेल मला.
आणि गौतम अंकलला तू डायनिंग टेबलवर नाही दिसलीस तर काय म्हणतील?
आता तूच सांग मी काय करू ते? असं डोकं पकडून जेवण करू त्यांच्यासमोर?
ठीक आहे बाई, तू जाऊन आराम कर. सगळं झालंय का नाही मी बघते. ठीक आहे?
नाही, मला आराम वगैरे काही करायचा नाही. एक गोळी खाते आणि किचनमध्ये जाऊन बघते त्या आचार्यांनी काय करून ठेवलंय. नक्कीच काहीतरी गडबड केली असेल. जेव्हापासून हे ओरडलेत ना, त्याचं लक्षच नाहीये कामामध्ये.
आई, तो काही गडबड नाही करणार. तू जाऊन झोप ना.
मी सांगितलं ना मला झोप नाही येणार ते.
ठीक आहे बाई, जे करायचंय ते कर, पण लवकर. मी गौतम काकांना 8:30ची वेळ दिलीये, लवकर चल.
आता तूच सांग गौतम बेदी, काय करायचं? कालची गोष्टच काय वेगळी होती आणि आजचा नक्षाच पूर्ण बदललेला आहे. जमीन आणि आकाशाचा फरक आहे. आज सकाळी जे मागच्या जंगलात पाहिलं त्याने तर सगळंच बदलून टाकलंय. The situation is completely changed. श्यामलीसोबत तो मुलगा कोण होता? नाही गौतम, तू हे पत्र पाठवणार नाहीयेस. मुना तर श्यामलीला सून बनवण्याचं स्वप्न बघतीय. I can't do this. नाही, काही दिवस अजून थांबायला हवंय. हे जाणून घ्यायला हवं की श्यामलीसोबतचा मुलगा कोण आहे.
गुड इव्हनिंग काका.
हां, गुड इव्हनिंग राजकुमारी. <laughs>
बघा मी वेळेची किती पक्की.
आम्ही सुद्धा काही कमी नाही होत. हे बघा, तयार उभे होत.
<laughs> चला मग, नाहीतर जेवण गार होईल.
काय ना बेटा, आज तुमच्या कबीर साहेबांनी आम्हाला इतकं चालवलंय, इतकं चालवलंय, आमचे पाय इतके थकलेत की आता खाली जाण्याची शक्यता नाहीये.
हां
हां, एक काम करा ना, आमचं जेवण इथेच पाठवून द्या. थोडं काम पण करायचं आहे.
ठीक आहे, डिनर इथेच पाठवते मग. म्हणजे मी डायनिंग टेबलवर एकटीच जेवेन.
का?
एनिवे, ही काही नवीन गोष्ट नाही.
मम्मी नाही आहे का?
आईची तब्येत फार बरी नाहीये.
काय झालं त्यांना?
टेन्शन, कामाचं टेन्शन, उगाचची काळजी कायम होत असतं तिला. ही काही नवीन गोष्ट नाही.
हं.
एनिवे, मी जेवण घेऊन येते.
नाही नाही नाही, you can't it alone. तुम्ही एकट्या नाही जेवू शकत, कुणीतरी पाहिजे ना भरवायला.
नाही नाही, <laughs> तुम्हाला कामात डिस्टर्ब होईल.
हां, काही हरकत नाही. Work can wait.
Thank you.
Shall we? Come on.
<laughs>
हे बघ, लक्ष ठेव की काही गडबड होणार नाही ना. काय करतीयस तू? नॅपकिनला असं नाही फोल्ड करत. आता याला इथे का ठेवलंस? याला टेबलच्या सेंटरला ठेवतात. त्यांच्या प्लेटच्या एवढ्या जवळ का ठेवलंस?
त्यांना हे छोटे गुलाब खूप आवडतात म्हणून त्यांच्या जवळ ठेवलेत.
तुला कसं कळलं?
मी बऱ्याचदा त्यांच्या खोलीमध्ये याला हात लावताना पाहिलंय. असं.
बस बस, उचल आणि सेंटरला ठेवून दे.
ह्या गुलाबांचं काही नाव पण आहे ना मॅडम?
गप्प बैस.
हां.
किती वेळा सांगितलंय, अशी बडबड करत जाऊ नकोस ते.
Sorry madam.
आई
हे बघ, ते लोक येत आहे. मी किचनमध्ये आहे. सांगू नकोस मी किचनमध्ये आहे, कळलं? आणि तू बडबड अजिबात करायची नाही, शांत उभी राहा, समजलं?
या काका,
हॅलो सोनाली, कशी आहेस?
मी ठीक आहे.
बसा ना.
हे काय, तुझी प्लेट तिकडे? नाही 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 नाही, इथे. Yes, that's good. हां
द्या. Thank you.
हां.
Oh, thank you.
Oh wow, fantastic fish.
<laughs> हा सॉस नाही, तो घेऊन ये जो आईने स्पेशली बनवलाय.
Can I serve? Oh.
<laughs> Thank you.
हे घेऊन जा, हे तू आतच विसरली होतीस.
खूप काळानंतर ही तंदुरी फिश खातोय. मम्मीने बनवली?
हो, मला आवडते ना म्हणून बनवला असेल. बाबांना या गोष्टी फार नाही आवडत.
काही रिसर्च विषयी बोलत होतो ना आपण, खूप काम होत असेल तिथे.
आमच्या कॅम्पसमध्ये ना, it's a great place. गेटमधनं आत गेल्या गेल्या दुनिया बदलून जाते. लायब्ररी बघा, फ्लावर्स, ट्रीज, बर्ड्स, ॲनिमल यांचं कलेक्शन बघा. तुम्हाला असं वाटेल तुम्ही कुठल्या तरी म्युझियममध्ये आलात.
आता तुझ्या वडिलांनी 2-3 दिवसांची सुट्टी दिली आहे. एक काम करूयात, उद्या तुझ्या कॅम्पसला जाऊयात.
हम्म?
एक्सलंट. आता तुम्ही रिसर्चचं बोलत होतात ना? आत्ताच रिसर्चरची एक टीम हिमालयातनं परत आली आहे. चेअर फेझनचं नाव तर ऐकलंच असेल ना?
ऐकलंय, पाहिलं नाहीये.
<laughs> ही टीम यांचीच जागा बघण्यासाठी आणि त्याचा अभ्यास करण्यासाठी फिरून 2 वर्षानंतर परत आली आहे. या टीमचा लीडर आहे अविनाश. त्यांचे लेख खूप ठिकाणी छापून आलेत.
तू ओळखतेस त्याला?
ऑफकोर्स, एकत्र काम करतो ना. 1 वर्षांनी मोठा आहे, पण सिनियरिटीनी दादागिरी नाही करत. प्रत्येक गोष्ट प्रेमाने समजवतात.
चला उद्या त्यांनाही भेटून घेऊयात, बघूयात तरी किती चांगला माणूस आहे.
<laughs>
हे बघ, सगळा फिश संपला. खरं तर तुझ्या गोष्टींमध्ये इतका इन्व्हॉल्व्ह होऊन जातो मी की इतर कुठल्या गोष्टींवर लक्षच नाही राहत. अरे वा, गाजराचा हलवा.
Thank you.
आता मला वाटतं की खरंच घरी आलोय.
कुठे हरवलात काका? खा लवकर, नाही तर गार होईल.
आठवणींमध्ये हरवलो होतो श्यामली. अविनाश, ही जी पिल्लं आहेत ती त्याच चेअर पेजंटची आहेत ना?
हो. ही पिल्लं फक्त 3 दिवसाची होती जेव्हा आम्ही फोटो काढला.
अरे वा, तू तर त्यांना हातात घेऊन बसलायस. त्यांच्या आईने झडप नाही घातली?
नाही, ही फिमेल फेझंट हळूहळू खूप फ्रेंडली झाली. ही तर कधीकधी आमच्या हातातून दाणे पण खात होती.
किती सुंदर असेल हे काम.